हा नेहमीचा वाटाणे भात नाही बरं का, खूप हटके आणि आगळ्या वेगळ्या पद्धतीने बनवलेला आहे. खूप वेगळी पद्धत, वेगळी चव. नेहमीचा वाटाणे मसाले भात समजण्याची अजिबात चूक करू नका. खूप वेगळ्या पद्धतीने बनवलेला हा भात आहे आणि भात प्रेमी असाल तर तुमच्यासाठी तर खास आहे. थंडीमध्ये संध्याकाळी अजिबात किचनमध्ये जायची इच्छा होत नाही, पण थंडीमध्ये भूक तर एवढी लागते, काहीतरी चमचमीत झणझणीत खायची इच्छा होते आणि अशा वेळेला पोटभरीचा अगदी झटपट होणारं झणझणीत चमचमीत असा वाटाणे भात असेल मग काय, मग याची चव थेट मनात बसते. आयुष्यभर चव विसरणार नाही अशी ही नवीन चवीच्या वाटाण्या भाताची चव आहे. गरमागरम भात, भरपूर अशी वरून कोथिंबीर आणि ओल्या खोबऱ्याचा किस, आहा हा, मन तृप्त होतं अगदी एका घासातच. आणि याच्यासाठी काही वेगळं असं साहित्य नाही हा, घरातलंच सगळं साहित्य आहे. पण पद्धत अशी आहे की वाटाणे भात नेहमीसारखा लागतच नाही. ऑफिसमधून आल्यावर, पाहुणे अचानक आले की किंवा या थंडीतून संध्याकाळी काहीतरी एकच झणझणीत असं करायचं असेल तर मग हा वाटाणे भात परफेक्ट आहे. आणि थंडीतून मस्त असा गरमागरम चमचमीत झणझणीत काय खायची इच्छा होत असेल तर हा भात बनवूनच पहा. रोजची भाजी भाकरी चपाती खाऊन पण कंटाळ येतो ना, मग संध्याकाळच्या वेळेला असं एकच पोटभरीचं छान असं केलं की दुसरं काहीच नको. चला तर मग करूया सुरुवात. ते बघा, वाटाणा घेतला आहे फ्रेश असा मटार घेतला आहे सोलून, एक मोठी वाटी भरून आहे. वाटाणा मात्र भरपूर प्रमाणात घ्यायचा आहे आपल्याला. ते तीन ते चार मीडियम साईजचे कांदे मी उभे चिरून घेतलेले आहेत. यातले थोडेसे वाटाणे मी बाजूला काढून ठेवले आहेत, ते कशासाठी लागणार आहे मी पुढे सांगणारच आहे. त्याआधी काय करूया, एक मिक्सरचं भांडं घेऊयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे पंधरा वीस पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर एक इंच आल्याचे तुकडे करून घेतलेले आहेत, ते यामध्ये टाकले. कोवळ्या काड्या असलेली भरपूर अशी कोथिंबीर घ्यायची, ते यामध्ये टाकायची. जे आपण वाटाणे बाजूला काढून ठेवले होते ना ते यामध्ये घालायचे आणि एक मोठा चमचा जिरं घालायचं आणि पाणी न घालता ह्याचं मस्त असं वाटण करून घ्यायचं आहे. पाणी अजिबात घालू नका, जाडं भरडं झालं तरी चालेल. बघा या पद्धतीने या एवढ्याशा वाटणाने एवढी छान चव येते ना भाताला. जरा नेहमीच बाजूला ठेवा आणि या पद्धतीने वाटाणे भात करून पहा. जरा वेगळं काहीतरी पण छान, पण नेहमीच याच पद्धतीने तुम्ही करून खाल. तांदूळ बघा तुमच्या घरच्या वापरण्यातला कोणताही तुम्ही घेऊ शकता. इथे मी कोलम तुकडा घेतलेला आहे, एक ग्लास कोलम तुकडा आणि अर्धा ग्लास इंद्रायणी तुकडा असा घेतलेला आहे. इंद्रायणी तुकडा नाही, भाताला सुगंध तर एवढा छान येतो ना, चव म्हणाल तर एक नंबर. पण काय करायचंय, इंद्रायणी तुकडा फक्त घातला ना की थोडासा भात मऊ होतो, पण आपल्याला मऊ नाही करायचा आहे, त्यासाठी ते कोलम तुकडाही वापरलेला आहे. दोन्ही मिक्स असा भात केला ना की भात मस्त सळसळीत होतो, छान रिकामा पण मऊ होतो. तुम्ही एकदा तरी या पद्धतीने करून खा. आता काय करायचंय, कुकरमध्ये एक पळी तूप आणि तीन पळी मी तेल घातलेलं आहे. फक्त तुपात किंवा फक्त तेलातही करू शकता. इथे दोन तीन तमालपत्र, दालचिनी, एक मसाला वेलची, एक हिरवी वेलची, शहाजिरी, चार पाच मिरी, दोन ते तीन लवंगा, एखादं स्टारफूल हे सर्व खडे मसाले यामध्ये घातले आणि तुपा तेलामध्ये छान खमंग परतवून घेतले. खडा मसाला खमंग परतवून घेतला ना की भाताला सुगंध खूप छान येतो. तेलामध्ये असा छान खरपूस परतवून घेतला ना, भात शिजताना त्याचा पूर्णपणे अर्क भातामध्ये मिक्स होतो, भाताला सुगंधही खूप छान येतो. असे आपण कांदे चिरून ठेवले होते ना, ते कांदे यामध्ये घालायचे आहेत. कांदा टाकल्यानंतर कांदा एक मिनिटभर परतवून घेतला. केलेलं वाटण यामध्ये टाकलं आणि आता हे वाटण एक मिनिटभर आपल्याला छान परतवून घ्यायचं आहे. या मसाल्यांचा पूर्णपणे कच्चा वास जाईपर्यंत एक मिनिटभर आपल्याला तेलामध्ये छान परतवून घ्यायचं आहे. मसाल्याला पूर्णपणे तेल सुटल्यानंतर यामध्ये आपण एक मोठ्या आकाराचा टोमॅटो लांब असा चिरलेला आणि दोन हिरव्या मिरच्या कट करून यामध्ये टाकणार आहोत. हेही आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचं. टोमॅटो आणि मिरची टाकल्यानंतर एक मिनिटभर परतवून घेतला आणि आपण जो मटार होता ना ठेवलेला तो यामध्ये घालायचा आहे. मटार भरपूर मी यामध्ये घातलेला आहे, तुम्हीही भरपूर असा मटार घाला, भाताला चवही छान येते आणि असा मटारांनी भरलेला भात खायलाही खूप छान चवीला लागतो. तेलामध्ये मटार टाकलं ना एक मिनिटभर छान डाग पडेपर्यंत परतवून घ्यायचं. आणि मटार परततानाच यामध्ये चमचाभर मीठ घालायचं आहे. मीठ घालताना भाताच्या चवीचंच मीठ घालायचं आहे. मी माझ्या अंदाजाने इथे एक ते दीड चमचा मीठ घातलेला आहे. त्याचबरोबर हळदही अर्धा चमचा घातली आणि एक मिनिटभर छान परतवून घेतलं. मटार परतताना असं मीठ घालून परतलं ना की भातामध्ये मटार आहेत ना आळणी लागत नाही, मीठ छान मुरलं जातं. आता यामध्ये मी एक मोठा चमचा कोल्हापुरी कांदा लसूण मसाला घालत आहे. असा घरचा झणझणीत मसाला असेल ना की भाताला मस्त गावरान अशी चव येते. तुम्ही तुमच्या वापरण्यातला एक चमचाभर मसाला इथे टाकू शकता. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मसाला कमी जास्तही करू शकता. कांदा लसूण मसाला एक चमचा टाकल्यानंतर मी त्यामध्ये एक मोठा चमचा गोडा मसाला टाकलेला आहे किंवा तुम्ही बिर्याणी मसाला असेल तर एक चमचा टाकू शकता. हे सगळे मसाले टाकल्यानंतर एक मिनिटभर छान परतवून घेतलं आणि मगाशी घेतलेला तांदूळ स्वच्छ धुवून निथळून यामध्ये टाकायचा आहे. यामध्ये तांदूळ टाकल्यानंतर एक मिनिटभर तांदूळ छान असं मसाल्यांमध्ये भाजून घ्यायचं आहे, म्हणजेच परतवून घ्यायचं आहे. तांदूळ ना कोणताही मसाले भात करताना तेलामध्ये मसाल्यांमध्ये छान एक मिनिटभर परतवून घेतला ना भात चवीला देखील होतो आणि भात असा मस्त सळसळीत होतो. त्याचबरोबर अजिबात असा चिकट होत नाही, मऊ होतो पण चिकट अजिबात होत नाही. अगदी हाच नाही कोणताही मसाले भात करताना ना असं तांदूळ टाकलं ना तेला तुपात मसाल्यांमध्ये एक मिनिटभर छान भाजून घ्यायचं. आता बघा मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडाफार मसाला राहिला होता ना त्यातच मी दोन ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि यामध्ये टाकलेलं आहे. दीड ग्लास तांदळाला मी दोन ग्लास पाणी घेतलेलं आहे. कोलम तुकडा आहे त्याला तर भरपूर पाणी लागतं, म्हणजे एका ग्लासला एक ग्लास पाणी लागतं कुकरला. पण इंद्रायणी तुकडा अर्धा ग्लास घेतला आहे ना त्यालाही अर्धा ग्लास पाणी पुरेसं आहे. जास्त पाणी पडलं तर भात पूर्ण चिकट होऊ शकतो, म्हणून अंदाजाने मी दोन ग्लास पाणी टाकलेलं आहे. तुम्ही तुमच्या तांदळाप्रमाणे पाणी टाकू शकता.
आणि इतर भाज्या वगैरे आपण टाकलेल्या आहेत. असं दोन ग्लास पाणी मी टाकलेलं आहे. कुकरची एक शिट्टी मोठ्या आचेवर आणि एक मंद आचेवर अशी दिली आहे. आणि एक लक्षात ठेवा, कुकरचं झाकण ना शिट्टी झाल्यानंतर लगेचच काढायची घाई करायची नाही. कुकर पूर्णपणे नॉर्मल असा थंड झाल्यानंतरच कुकरचं झाकण काढायचं आहे. भात मस्त मुरला जातो. हे बघा, छान शिजला आहे. वरून भरपूर अशी कोथिंबीर आणि ओल्या नारळाचा किस टाकायचा आहे. खूप म्हणजे खूप छान चवीला लागतो असा भात. अगदी वेगळ्या पद्धतीने केलेल्या वेगळ्या चवीचा नक्की एकदा या पद्धतीने ट्राय करून पहा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, रेसिपी तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. मटारही स्वस्त झाले आहेत, काय करायचं काय सुचत नसेल तर या थंडीमध्ये असा मस्त संध्याकाळच्या जेवणासाठी हा बेत तुम्ही करू शकता. अगदी पोटभरीचा, चविष्ट, पौष्टिक आहे. त्याचबरोबर मटार स्वस्त झालेत आणि काय करायचं सुचत नसेल तर चॅनलवर मटार ठेचा, मटार पराठा, मटार इडली आणि त्याही अगदी नवीन पद्धतीने केलेल्या पौष्टिक आणि त्याचबरोबर घरच्या साहित्यात झटपट, त्याही तुम्ही नक्की पहा. रेसिपी तुम्ही कुठून पाहत आहात? त्या पद्धतीने तुम्ही आधी कधी भात बनवला होता का? असा भात असेल ना मस्त झणझणीत, भाजीची गरज लागत नाही, असाच खायला खूप छान लागतो. अगदी कशाचीच गरज लागत नाही. जर आवडत असेल तर थोडंफार दही किंवा सॅलड घेऊ शकता. तोंडी लावण्यासाठी पापड, छान असं मिक्स लोणचं आहे. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. आत्तासाठी बाय, धन्यवाद.